नमस्कार मित्र हो मी मंगेश साबळे बोलतोय माझ्या सरळ तरुण मित्रमंडळांना माझा नमस्कार मित्र हो एक छोट्याशा गावातील छोट्याशा सरपंचाला आपण एवढा मान सन्मान दिला रिंगणामध्ये खऱ्या अर्थानं शर्यतीत तुम्ही मला उतरवलं याचा खरंच कुठेतरी अभिमान वाटतोय खूप सारे असे फोन खूप सारे मेसेज मित्र हो खऱ्या अर्थानं आता उद्यापासून आपल्याला या रणशिंग फुकण्याची आता गरज आलेली आहे आणि म्हणून परवा सकाळी शुक्रवारी ठीक दहा वाजता आपण जालना जिल्ह्यातील श्रीक्षेत्र राजूर या ठिकाणी सर्वांनी जमा व्हायचंय राजूर या ठिकाणीहून जालना या ठिकाणी आपण रॅली काढणार आहोत आणि ठीक बारा वाजता जालना कलेक्टर ऑफिसला आपण आपलं अपन नॉमिनेशन दाखल करणार आहोत मित्र मी सर्वांना म्हणणार नाही कारण आपल्याकडं धनसंपत्ती कमी आहे ज्याला शक्य होईल स्वतर्चाने त्याने यावं तरुण मित्रांना विनंती आहे विशेषतः बाईक असेल फोर व्हीलर असेल शक्य झालं तर या यावंच असा काही आग्रह नाहीच कोणी आलं तर मी एकटा जाऊनही फॉर्म या ठिकाणी भरू शकतो तुम्ही एवढं प्रेम मला दिलेलं आहे तुमची ऊर्जा तुमची प्रेरणा माझ्यासोबत आहे शुक्रवारी एक दहा वाजता राजूर गणपती या ठिकाणाहून आपण निघणार आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना तीस किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो आपण फॉर्म भरायला जाणार आहोत असंच आपल्या शुभेच्छा आशीर्वाद पाठीशी असू द्या धन्यवाद जयजी राहू जय शिवराय जय जी